दादा आणि आता त्याची मम्मी ब्लॉग स्टार्ट करणार आहे. ब्लॉग स्टार्ट करो जल्दी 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 जल्दी.
बोल बोल ना, बोल.
किट्टू दादा ब्लॉग
हा, नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं बोल Kittu Kharat YouTube चॅनलला.
बोल. Kittu Kharat YouTube channel. आता आपण चाललो किट्टूला नाही का अं, घरात घरात
किट्टू लय वेळचा बोलतोय बाहेर जायचंय मम्मी, बाहेर जायचंय मला.
आणि त्याच्या मम्मीला पण बाहेर जायचं ऍक्च्युली, त्याच्यावर नाव ढकल.
कोण बोललं पिल्लू, कोणाला जायचंय बाहेर?
अरे किट्टू दादा लय हुशार आहे रे, मम्मीची अं, हे नाही कमी होऊन देत कधीच व्हॅल्यू.
कोणाला जायचंय बाहेर? बाहेर कोणाला जायचंय?
ते बघ दोघांना पण.
मम्मीला आणि मला जायचंय.
हा,
कोणाला जायचंय बाहेर?
चला मग आपण दोघं पण बाहेर जाऊ आता.
तुम्ही दोघं जण रेडी झाले आणि मी तर अजून ते ड्रेस रेडी, हे ड्रेसवर आहे अजून
चल रेडी हो पटकन, पटापट पटापट रेडी हो. मी तू रेडी आहे? दाखव, उभं राहून दाखव.
रेडी आहे. कपडे घातले त्याला,
अरे उभा राहून दाखव. हा, किट्टू बघा कसा दिसतो आमचा. हे बघा किट्टू रेडी आहे ना?
लक्षामध्ये हात घालून आता रेडी.
कुठे जायचंय? पोच दे बरं एखादी फोटो काढतो तुझं, पोच दे. इकडे बघ. हा बोल किट्टू दादा, मम्मी कशी दिसत होती?
भूतावानी
<laughs> तू गाडीत तू तू गाडीत बोलला होता ना किट्टू दादा झुकेगा नाही शाला.
मम्मी कशी दिसती भूतावानी बोल. झुकेगा नाही साला. अरे
A few moments later.
आम्ही झालो आहे तयार, आम्ही आता जाणार बाहेर
किट्टू दादा लय खुश होतो असं बाहेर जायचं म्हटल्यावर.
आणि मी त्याच्यापेक्षा
हा तुला तर बाहेरच आवडतं. चला चला आपण.
मला नाही आवडत जास्त, पण आता घरामध्ये जास्त बोर झाली मी पण. आहे ना किटली?
हा
एक किशी दे मग मला एक. कोण चालवलं बाहेर, मम्मी ना का पप्पा?
हम्म मी अजून किट्टू पप्पा.
किट्टू आणि पप्पा.
चला. आणि तुम्हाला एक गोष्ट सांगतो, आमच्या किट्टूने आताच रिमोट तोडलेला आहे, हा, फेकलाय रिमोट तोडून टाकलं.
आणि शूज पण त्या दिवशी हरून आलाय तो, शूज फेकून दिले बाहेर.
हा तुझी किट्टू दादा स्लीपर घाल, चल लवकर, बुट्ट्या पायाने स्लीपर घाल.
आता स्लीपर घालण्यात दिले.
निघालते चला उचलून.
मग घरातच लावतो ना, एकदम नीट बघायला लागलंय का.
हो चला नीट लागलाय. चल की तू उचल.
कुठे चाललोय आपण? कुठे चाललोय सांग ना.
म्हणजे कुठे चाललं?
माहित नाही. आणि मग
अरे थांब ना पप्पा,
चल रे किटली, चल.
थांब थांब ना लोकांना. हा
चल ना आपण जायचंय. तू फुलं येणार आहे मागं कबल जातोय
माग बसू दे ना.
का?
ते काय आपण ते एसी नाही, चाल चाल.
तुला डिपेंडर बघायचंय का नाही?
एश ए एश
डिपेंडर मग पुढे ये.
हा बघायची
चल ना, ये ना समोर ये.
हे काय होतं डिपेंड बघायची.
डिपेंडर बघायचंय, डिपेंडर.
त्याला सगळ्या गाड्यांची नावं माहिती आहेत. बाईकचं नाव पण माहिती आहे ना?
कुठे ह्यो एवढा शिकलाय मला तेच समजत नाही. एवढ्या गाड्यांचे नाव माहिती आहेत त्याला, डिपेंड.
टीव्ही मध्ये बघून.
पण एवढं मला पण नाही एवढ्या गाड्यांची नावं.
पण आता सध्या ना लय कार्टूनचं येडं लागलाय किट्टूला.
हा, कार्टूनचं वेळ बंद करायचं त्याला आणि शाळेत टाकायचं पहिले मी.
ते पहिली सवय मोड नाही आपल्याला मोबाईलची, कार्टूनची. हा, तेच बोलते मी.
आता याची शाळा कधीपासून सुरू होते काय माहिती.
शाळेत गेला तर थोडीशी शिस्त लागा, मग घरी पण शिस्त लावावं लागणार आहे आपल्याला, कारण त्यांना जास्त मस्ती करतोय किट्टू दादा आमचा.
हम्म
आणि
आहे ना किट्टू दादा, मस्ती करतो का नाही सांग?
आगाव झालाय तो थोडा.
आगाव झालाय ना तू?
हा फोन डबा कोटी
मम्मीचा कॉल येतोय ना. किटली दादा, तुला काय खायचंय रे पिल्लू?
बोलू ना बाबाजी
आणि परत काय खायचंय?
मला जिलाबी.
जुलाबी खायची आहे,
हा गरम गरम काही.
गलम गलम खायची आहे. चल मग लवकर जाऊ आपण खाली.
हा मुठाचं घालून दे.
बुता तुम्ही फेकून दिले, आता बुता कुठं राहिले तुम्हाला? चल लवकर लवकर चल. चल पिल्लू, चल, मी घेते तुला खाली, लवकर चल. काय खायचंय
किट्टू काय खायचं? पावभाजी ना?
बाबा
पावभाजी खायची किट्टूला आमच्या, त्याच्यामुळे
आणि तुम्हाला काय खायचंय ते सांगा मला पहिले.
मला पण पावभाजी. किट्टू जे खाईन ते मी खाईन. तुला काय खायचंय ते बोल.
किट्टू जे खाईन ते मी खाईन, असं माझं पण मत आहे.
काय काय इकडे बघा काय
अच्छा हा, काय फ्रीजकडे बघा काय
तेच तर बोलले मी. हे कसं विसरले किट्टू दादा कोकोच? हा,
काय पाहिजे तुला सांग.
स्प्राईट.
नाही.
तोंड पाणी काय करतोय?
नाही, जेवण झाल्यावर जेवण.
किट्टू दादाची आली आता पावभाजी. काय पिलू,
आणि नाही बाबा आला ना गुलाबजाम बोलले गुलाबजाम
काय कर? हो, तुम्ही कशाला बोलले हो का
पहिले पहिले बाईट मी घेतो, थांब.
ते जाऊ दे, पण तुम्ही गुलाबजामुन कशाला बोलले असं?
कांदा टाकायचा, लिंबू पीठ. काहीच बोलू नको. चोपडी ती आहे याला. किट्टो किट्टू दादाला, किट्टू दादा कोणता खायचा?
अजून बाकी
ब्लॅक. हा चला ये.
एक संपला, आता दुसरा वाला खातोय.
एक संपला.
गोडले आवडतो त्याला वाटतं.
लय डेंजर आहे तो किट्ट्या. असं बाहेर बाहेरचं नको खायला शिकू.
इथं काय ठेवलंय?
आता सगळे संपले केक, केकचे आता सगळं संपलं.
केक आपण दहा दिवस झाले सागर केक खाऊन आले, मग ते केक कडे पाहू पण नाही वाटणार ते.
बट बट बड्डे सगळ्यांचे संपले.
आता गुलाबजामुन खातो तू,
अजून किट्टू दादा गुलाबजामुन खातोय, फिनिश केला पूर्ण.
असं गोडपान अजून घे मम्मी. आणि घरचं जेवण मला खिचडी खाऊ घालताना सगळे मस्ती करतो घरामध्ये, मला परेशान करतो.
घरचा नाही खात. चल अजून एक घेतो हा. त्याच्यामध्येच घे. किट्टू दादा पॅन्ट पॅन्ट यायचा कायचा पॅन्टा का अशी घातली रे? ए किट्टू, किट्टू
नाही घेऊन जायला तुला Hotel बायकांचे घेऊन जायला
काय करीन? मला बाईकवर नाही फिरवणार? मोठा आले की बाईकवर नाही फिरवणार ते मला. तुम्ही हसू राहिले का?
हा, असू नको ना त्याच्यावर. मग Kittu का
धर मग खा लवकर. चालला किटली आता? काय Kittu, काय घ्यायचंय काय तुला केक बिक? हा, काय घ्यायचंय तुला? काय घ्यायचंय? हे, हे काय
जेवले.
कॅडबरी घ्यायची का तुला?
हम्म हम्म हम्म
हा, आणि आईस्क्रीम पण घ्यायची वाटतं तुला, आहे ना? किटली लय लक्ष तुमचं इकडं.
हम्म
पहिले हे, हे वाला खाऊन घ्या ना Kittu दादा, हे वाला खाऊन घ्या ना, फिनिश कर ना आता. चल Kittu दादा, तुझा पोटा भरला का नाही?
मला
काय काय खाल्लं तू?
गुलाबजामुन
दिखाओ मुझे पोट. अरे बापले,
हे त्याच्यासोबत हिंदी नको बोलत जाऊ, मराठी बोलत जा ना Kittu दादा.
तुला मराठी आवडते पिल्लू?
मग
काय आवडतंय
मला ती
हा बघितला,
मला? ती पण तू दोन मिक्स करून बोलतो रे पिल्लू मला.
कधी कधी बोलतो. आता इथं जास्त हिंदी मराठी लोक राहतात ना इथं.
मग मला त्याची सवय झाली आता की दोन.
ऑफिस कडे गेल्यावर त्याला सगळे हिंदीच बोलतात, आपल्या घरी मराठी बोलतात फक्त. मग ते मिक्स होऊन जाते भाषा त्याची.
ए भाजीपाला घ्यायचं होतं आपल्याला काही. भाजी भाजी शापूची भाजी.
येस येस शेपू आणि मेथी घे,
हा तेच बोल.
उद्या बनव मस्त शेपू आणि मेथी,
यस, तुम्हाला आजची भाजी कशी वाटली ती?
एकदम भारी, एकदम मस्त. माझी बायको सुगरण आहे, डायरेक्ट सुगरण.
म्हणूनच खाल्ली तुम्ही पोट भरून.
भाईजान कुछ ज्यादा नहीं हो गया ये? मतलब कुछ भी।
बर,
भारी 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 भारी
लोक लोक बोलत असेल किती तारीफ करतो हा बायकोची, किती तारीफ,
thank you. तेच बोलते मी, लय जास्त तारीफ होती.
पण मनापासून करतो जे पण करतो ते, फेक नाही.
तेच म्हणा, फेक नाही करत ना, मनापासून करता खरंच.
चांगलं नाही झालं तरी तुला सांगतो की नाही मी वाईट झालं पण.
हा, हे हे खरंच आहे बरं, त्यांचं चांगलं आलं, डायरेक्ट तोंडावर नाट होतं ते मला, हे भाजी चांगली झाली नाही. पण आतापर्यंत नाही ठेवलं, याच्या समोर ठेवण नाही चांगली झाली तर ठेवू शकते.
हम्म, आपलं
आतापर्यंत मी आज मी आले ना तेव्हापासून बघते, आता मी आता बनवते ना जेवण तर बोलते चांगलंच झालंय.
मग आतापर्यंत तू
चाय पण दिली की जेवण पण दिलं, काही देऊ द्या, पण चांगलंच बोलते. नंतर काय माहित आता.
नाही नाही जेव्हा वाईट होईल तेव्हा सांगेल, पण आतापर्यंत तर नाही वाईट झालं काही. म्हणजे असं कधी कधी होऊ शकतं अचानक की मीठ जास्त पडलं, मिरची मसाला जास्त पडला, असं कधी कधी होऊ शकतं, किंवा गोडच झाला चहा. पण आतापर्यंत तर असं काही झालेलं नाही. तर मी उगाच का नाव ठेवू, असं पण आहे ना, उगाच नाही नाव ठेवू शकत.
हम्म, ते पण आहे.
संध्याकाळचं पण अगरबत्ती लावते. Kittu दादा मम्मीला सांग ना लवकर चलायला.
चला पिलो, लावून घ्या
जय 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 करायचं आहे आता. Kittu दादा रोज मम्मी सोबत जय जय करतो, सकाळी पण आणि संध्याकाळी पण.
चल पिलू.
जा Kittu, जय जय कर.
आता लकी तोंड झाली.
हा, लाटलं पण झाली. जय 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 कर.
चल पिलू चल.
एवढी आग, एवढी कोण कोणी
हा, बु- बुजवली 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 बुजवली, लवकर जा.
एवढी आग कोणी घेतली? हे लगा आगत हा पण जाती आलं.
देव बाप्पा करतोय तू.
काही गरम झालं ये काही.
हा, लाव.
काही खाईन तर नाही तर.
चल पिलू.
Kittu दादा, Kittu दादा, लवकर लाव.
इकडे इकडे इकडे.
Kittu जा, जय जय कर.
सकाळी बोलला ना तू माझ्यासोबत तसं.
जय जय कर.
माझ्या किटेल ना लवकर लवकर मोठं होऊ द्या.
मोठा कशाला, छोटाच बरा आहे तो, छोटाच चांगला दिसतोय.
नाही,
नाही नाही, चांग- तोंडात चांगलं दिसतं.
छोटा चांगला दिसतोय, बघितलं?
<laughs>
परत काय मागतो रे तू? ब- माग परत काय माग?
मग कोणी.
मला कोल्ड्रिंक द्या बोलते.
अरे तो कोल्ड्रिंक, आईस्क्रीम आणि तेच सगळं मागतो देवाला.
कोल्ड्रिंक द्या बोलते मला.
चल.